नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज उपवासाच्या साबुदाणा बटाटा पापड्या बनवलेल्या आहेत, त्या पण नुसत्या मिठाच्या न करता यावेळेस थोडीशी लाल मिरची टाकून बनवलेल्या आहेत. साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हा साबुदाणा घेतला आहे. साधारणतः तो अर्धा किलोला थोडासा कमी असू शकतो, अर्धा किलो तरी असेल कदाचित. आणि हा आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन पाण्यामध्ये. आता हा धुवून झालेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडेल एवढं मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. रात्रभर हा भिजू द्यायचा आहे आणि मग सकाळच्या वेळेस या साबुदाण्याच्या पापड्या बनवून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पापड्या करण्यास सुरुवात करायची आहे. आणि ज्या मापाने साबुदाणा घेतलेला होता त्या मापाने आपल्याला पाच वाट्या हे पाणी घालायचं आहे. आणि हे आता उकळायला ठेवायचं आहे. इथे चार बटाटे हे साल काढून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे आहेत. आता हे बटाटे जे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. इथे हा बटाटा किसून झालेला आहे. आता हा स्वच्छ पाण्यामध्ये तीन ते चार वेळेस धुवून घ्यायचा आहे, कारण त्यातला सगळा हा जो स्टार्च असतो तो काढून घ्यायचा आहे धुवून. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे लाल मिरची घेतलेली आहे वाळलेली, ती कुटून घ्यायची आहे थोडीशी जाडसर, किंवा मिक्सरला जरी फिरवून घेतली तरी पण चालू शकतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ही कुटलेली मिरची यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं बेताने घाला, नंतर पण घालता येऊ शकतं. त्यामध्ये दोन चमचे ही साखर घालणार आहे. साखरेमुळे छान चव येते. साखर घातल्यानंतर जो बटाट्याचा किस करून ठेवलेला होता पाण्यामध्ये तो असा पिळून घ्यायचा आहे.
आणि यामध्ये सोडायचा आहे. इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर लगेच साबुदाणा घालून घ्यायचा आहे. माझ्याकडून एक थोडीशी चूक झाली की उकळी यायच्या आधीच मी लाल मिरची घातली होती, तर तुम्ही साबुदाण्याबरोबरच ती कुटलेली मिरची घाला म्हणजे ठसका येत नाही. मला जरा थोडासा जास्ती ठसका आला, तर तुम्ही या प्रकारे करा. साबुदाणा टाकल्यानंतर हे सारखं असं ढवळत राहायचं आहे शिजेपर्यंत, कारण की प स्टीलचं पातेलं आहे त्याच्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. इथे आता व्यवस्थित असा हा साबुदाणा शिजलेला आहे आणि हे मिश्रण घट्ट पण झालेलं आहे. आता हे पहा, हा साबुदाणा ज्यावेळेस असा ट्रान्सपरंट काचेसारखा दिसतो त्यावेळेस गॅस बंद करायचा आहे. आता मी इथे गॅस बंद करणार आहे. पापड्या ह्या आज गच्चीवर टाकणार आहे. सकाळचे साडेआठच वाजलेले आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते थोडंसं कोमट होऊ द्यायचे आणि मग या प्लॅस्टिकच्या कागदावर पापड्या घालायच्या आहेत. एकदम गरम असताना या पापड्या प्लॅस प्लॅस्टिकच्या कागदावर घालायच्या नाहीत. थोडंसं कोमट झालं तरी पण व्यवस्थित ह्या होतात, बिघडत नाहीत आणि आकारही त्याला व्यवस्थित येतो. इथे हे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यामुळे घट्टपणा पण त्याला आलेला आहे. आता पापड्या घालण्यास सुरुवात करायची आहे. या प्रकारे तुम्ही या पापड्या छोट्या मोठ्या साईजमध्ये करू शकता. या पापड्यांना जास्त वेळ लागत नाही, पण वाळायला जरा वेळ लागतो. आता या पापड्या सुकल्यानंतर या परत उलटून घ्यायच्या आहे दुपारच्या वेळेस. या प्रकारे सर्व पापड्या या घालून घ्यायच्या आहेत. सर्व पापड्या या घालून झालेल्या आहेत. आता या ज्या साबुदाण्याच्या पापड्या आहेत त्या दोन दिवस कडक उन्हामध्ये मी वाळवून घेतलेल्या आहेत. एकदम कडक अशा छान वाळल्या गेलेल्या आहेत त्या. या आता तळून पण दाखवणार आहे.
एकदम छान अशा या फुलल्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. थोडासा गॅस फुल आहे, तो आता बारीक केलेला आहे मी. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.